नरेंद्र मोदी यांनी तिसऱ्यांदा पंतप्रधान पदाची शपथ घेतली आणि मोदी सरकार पुन्हा कामाला लागलं. पण मोदींच्या मंत्रिमंडळात एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेला केवळ एक राज्यमंत्रीपद आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला एकही मंत्रिपद मिळालं नाही आणि त्यामुळं वेगवेगळे तर्क वितर्क लढवले जात आहेत. पण राज्यातील विधानसभा निवडणुकांच्या आधी पंतप्रधान मोदी आणि अमित शहा हे मोठा निर्णय घेण्याच्या तयारीत आहेत अशी चर्चा सुरू झाली आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वातील एनडीए सरकारला शंभर दिवस पूर्ण झाल्यावर मंत्रिमंडळाचा पहिला विस्तार होणार आहे. या विस्तारात एनडीएतील मित्रपक्षांची नाराजी दूर करत शिंदे सेनेसह अजित पवार गटाला कॅबिनेट मंत्रिपद दिलं जाणार असल्याचं समजतंय. सरकारला शंभर दिवस पूर्ण झाल्यानंतर तुमच्या मागण्या पूर्ण केल्या जातील, मंत्रिपदं वाढवण्यात येतील आणि आणखी काही मंत्रालयही दिली जातील असं मित्रपक्षांच्या नेत्यांना सांगण्यात आल्याची चर्चा आहे. सर्वाधिक नाराजी ही राष्ट्रवादी अजित पवार गटानं दर्शवली आहे. प्रफुल्ल पटेल यांना कॅबिनेट मंत्रिपद न दिल्यानं त्यांनी कोणतंही मंत्रिपद स्वीकारण्यास नकार दिला आणि त्यामुळंच पटेल यांना मंत्रिपदासाठी सरकारचे शंभर दिवस पूर्ण होण्याची प्रतीक्षा करावी लागणार आहे. त्याचप्रमाणे शिंदे सेनेला आणखी एक मंत्रिपद मिळू शकतं. तसंच प्रतापराव जाधव यांना कॅबिनेट मंत्री करण्याची त्यांची मागणीही पूर्ण होऊ शकते अशी ही चर्चा आहे. मोदी सरकारच्या मंत्रिमंडळाचा सप्टेंबरमध्ये विस्तार होण्याची शक्यता आहे. या विस्तारात जेडीयूला आणि तेलुगू देसम पक्षाला आणखी दोन केंद्रीय मंत्रिपदं मिळू शकतात. पंतप्रधान मोदी आणि गृहमंत्री शहा यांनी दिलेले शंभर दिवसांचं आश्वासन सर्व मित्रपक्षांनी मान्य केल्याची माहिती देखील सूत्रांकडून मिळतेय. सरकारचे शंभर दिवस पूर्ण होत असताना काही नवे पक्षही एनडीएमध्ये सामील होऊ शकतात. बीजेडीचाही त्यात समावेश होऊ शकतो अशी चर्चा आहे. दरम्यान संसदेच्या अधिवेशनादरम्यान एनडीएच्या समन्वयकाची निवड करण्यासह एनडीएची समन्वय समिती देखील स्थापन केली जाणार आहे. एनडीएच्या समन्वयक पदासाठी चंद्राबाबू नायडू आणि नितीश कुमार हे प्रमुख दावेदार आहेत. ही समिती मित्रपक्षांच्या समस्या सोडवण्याचं काम करेल. त्यामुळं महाराष्ट्रातील विधानसभा निवडणुकांच्या आधी शिंदेंची शिवसेना आणि अजित पवारांच्या राष्ट्रवादीला गुड न्यूज मिळते का ते पाहणं महत्त्वाचं आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतं कमेंटमध्ये नक्की लिहा आणि लोकमत सबस्क्राईब करायला विसरू नका.